नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण पेनांच्या सहाय्याने एक रचना तयार केलेली आहे. इथं आपण पेनाच्या सहाय्याने तीन त्रिकोण असे एकाखाली एक तयार केलेले आहेत. आणि आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या तीन त्रिकोणाचं रूपांतर चार त्रिकोणामध्ये तयार करायचं आहे. बघा, तीन त्रिकोणाचं रूपांतर चार त्रिकोणामध्ये तयार करत असताना आपल्याला केवळ तीन पेनांची जागा बदलायची आहे. म्हणजे ते पेन उचलून आपल्याला दुसरं कोणत्याही ठिकाणी ठेवायचे आहेत आणि या रचनेमध्ये आपल्याला चार त्रिकोण तयार करून दाखवायचे आहेत. बघा, तर हा खेळ खेळण्यासाठी बघा आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी प्रयत्न करून पाहणार आहे बघा गीता. तर चल बरं गीता, केवळ तीन पेनांची जागा बदलायची आणि तुला चार त्रिकोण तयार याच्यामध्ये तयार करायचे आहेत. तर बघू आता आपण गीता कोणते पेन उचलते आणि कुठं ठेवतीये. तर गीताने दोन पेन उचलली आहेत. बघा कुठं ठेवतीये गीता. आपण आता दुसरा पेन उचलून ठेवलाय गीताने, अजून एक पेन उचलायचा आहे गीता. आता केवळ एक पेन उचलायचा आहे गीता तुला. गीता थोडासा विचार करतीये, तिला कुठं पेन ठेवावे समज नाही. काय गीता, जमाना का? बरं चालतंय, काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. बघा गीताने दोन पेनाचा एक नवीन सेपरेट त्रिकोण केला होता, पण तिला जमलं नाही. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे वैष्णवी. तर वैष्णवी बघू आपण काय करतीये, कोणते पेन उचलून कुठं ठेवतीये. वैष्णवीने एक पेन उचलला, दुसरा पण उचलला आणि तिसरा सुद्धा पेन उचलला. बरं वैष्णवी, किती त्रिकोण तयार झालेत रे?
1, 2, 3,
तीनच झाले तर?
4.
बरं, ते एक चौथा. पुन्हा एकदा सांग कोणते कोणते झाले तर?
हे 1, 2, 3, 4.
बघा वैष्णवीने इथं काय केलंय, तीन पेनांची जागा बदलून काय केलंय, चार त्रिकोण तयार करून दाखवले. तर वैष्णवीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. तर बघा खूप छान, या खेळामधली दुसरीच विद्यार्थिनी आहे वैष्णवी आणि तिने लगेच या आकृतीमध्ये तीन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करून दाखवले. त्याबद्दल वैष्णवीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.